नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे तुमच्या आवडत्या मालिकेची संपूर्ण अपडेट. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, पण त्याच्या अगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका.
आदित्यने वाजवली चक्क आता दिशाच्या कानाखाली. तर नेमकं काय घडतं चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. दिशा आणि दामिनीने जो काही कहर माजून ठेवलेला असतो आणि त्या दोघींना देखील वाटत असतं की आपण जे काय करतोय याचं सत्य कोणाला कळणार आहे, पण या दोघींना माहीत नसतं की आपण जे कर्म केलेले आहे त्याची एक ना एक दिवस आपल्याला चांगली शिक्षा होणार आहे. तर इकडे आदित्य आता चांगलेच पुरावे शोधण्याच्या पाठीमागे लागलेला असतो, कारण की आदित्य म्हणतो की मला तर आई अशी माफ करू शकत नाही, त्याच्यामुळे मला काय करावं लागेल, मला सगळ्यात अगोदर या सगळ्याच्या पाठीमागं कोण आहे आणि ते प्रीवेडिंग शूट कसं काय कॅन्सल झालं आणि दामिनीने त्या ज्यूसमध्ये नेमकं हरीशला का दिलं होतं, ह्या सगळ्याच्या पाठीमागचा शोध आता आदित्य घ्यायला लागतो. आणि त्यावेळेस मात्र बक्षीस वितरणाच्या कार्यक्रमामध्ये आई कसं काय पडून आली ह्या सगळ्याचा शोध घेण्यासाठी आता आदित्य चांगलाच पेटून उठलेला असतो आणि म्हणतो की आता ह्या सगळ्याच्या पाठीमागे जो कोणी असेल आणि मला जर कळलं तर मी त्याची काही खैर ठेवणार नाही. तर आदित्य आता सगळीकडे जाऊन ह्याची चौकशी करत असतो. तर इकडे अहिल्यादेवी किर्लोस्कर अजूनपर्यंत आदित्यला माफ केलेलं नसतं आणि त्याच्यासोबत बोलत देखील नसते. तर तोपर्यंत दिशाला वाटत असतं की आता हे एम्पायर लवकरच माझ्या हातात येणार आहे, कारण की लवकरात लवकर मला माझं इथं वर्चस्व राबवायचं आहे आणि ह्या अहिल्यादेवी किर्लोस्करला माझ्या हाताखाली ठेवायचं आहे आणि त्याच्यानंतर ह्या प्रीतमला तर मी असं घराच्या बाहेर फेकून देईल, त्याच्यानंतर सगळे सगळी किर्लोस्कर इंडस्ट्री माझ्या हातामध्ये येईल. हा सगळा काय ह्या दिशाचा प्लॅनिंग असतो. परंतु ह्या बावळट दामिनीला कळतच नसतं की यामध्ये आपला काहीच फायदा नाही, कारण की ती फक्त या दिशासोबत असते आणि काही कुटाणा झालं तर ही दामिनी सापडणार ह्याची देखील तिला अजूनपर्यंत कल्पना नसते. तर इकडे आता आदित्यला कळतं की ते सगळं काय ऑर्गनाईज केलेलं असतं ते दिशाने, कारण की त्यांना अवॉर्ड भेटणार असतो त्याची खबर देखील खूप दिवसापूर्वी अगोदरच दिशाला भेटलेली असते, परंतु अजूनपर्यंत त्या दिशाने कोणाच्या देखील समोर येऊन दिलेलं नसतं आणि डायरेक्ट ते अवॉर्ड फंक्शनला बोलवलेलं असतं. त्यावेळेस मात्र आदित्यच्या पायाखालची जमीन सरकते, कारण की आदित्यला कळतं की याच्या पाठीमागे फक्त दामिनी नाही तर ही दिशा देखील आहे आणि ह्या दोघींना हे सगळं करून काय भेटणार आहे, कारण की आदित्यला कळत नसतं. तर त्यावेळेस मात्र प्रीतम खूप चिडतो. प्रीतम म्हणतो की दादा मला अजून आधीपासूनच त्या दिशावरती डाऊट येत होता, कारण की ती दिशा जेवढी दिसती ना तशी अजिबात देखील चांगली नाही. तर त्यावेळेस मात्र आता हे दोघेजण मिळून देखील आता ह्या दिशाची वाट लावायच्या मागं लागतात. तर आदित्य आणि प्रीतम सगळे काही पुरावे गोळा करून आता अहिल्यादेवी किर्लोस्कर समोर पुढे आणायचं ठरवतात. पण त्याच्या अगोदरच मित्रांनो ही दिशा अजून असा पुढे काही कुटाणा करते की तो पाहून तुमच्या पायाखालची देखील जमीनच सरकेल, कारण की ही खूप घाणेरड्या लेवलच्या थराला जाते. तर मित्रांनो त्यावेळेस मात्र आदित्यला राग कंट्रोल होत नाही आणि आदित्य ह्या दिशाच्या चांगलीच थोबाडीत वाजवतो. मित्रांनो हा एपिसोड तुम्हाला लवकरच पाहायला भेटेल, तोपर्यंत व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला काय वाटतंय दिशा आणि दामिनीला कोणती शिक्षा झाली पाहिजे हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि मित्रांनो अहिल्यादेवी किर्लोस्करने आदित्यसोबत असं वागणं योग्य आहे का नाही हे देखील कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूया पुढील अपडेटमध्ये, तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.